माझ्या प्रिय मित्रांनो, आज गुरुवार 22 ऑगस्ट आणि आजच्या दिवशी पहिल्या वाचनामध्ये आपल्याला सांगण्यात आले आहे की इस्रायली लोक हे देवाचे लोक होते आणि देवाने त्यांच्यावर खूप प्रेम केलेलं होतं. त्यांना गुलामगिरीतून बाहेर आणलं, त्यांच्याबरोबर करार केला. विशेषतः ते आपल्या प्रवासामध्ये असताना ज्या ठिकाणी वाळवंट होतं अशा ठिकाणी परमेश्वराने त्यांना खायला प्यायला अन्न पाणी दिले आणि त्यांचं सगळं संरक्षण केलं. त्यांना नवा प्रदेश दिला आणि त्या प्रदेशात त्यांना स्थिर केलं आणि त्यानंतर परमेश्वराने त्यांच्यावर सतत प्रेम करून त्यांची काळजी वाहिली. पण तरीसुद्धा आज ते लोक विसरले आणि विशेष करून आज ते दुसऱ्या देवाची पूजा करू लागले. त्यांची वाईट वर्तणूक पाहून देवाला वाईट वाटलं आणि ज्या ज्या ठिकाणी ते गेले त्या त्या ठिकाणी सुद्धा त्यांचं वर्तन पाहून परमेश्वराला दुःख झालं आणि विशेषतः परमेश्वराने ठरवलं की आता ह्या लोकांना मी बदलीन, त्यांच्या हृदयावरती आणि त्यांच्या आत्म्यावरती मी माझा करार लिहीन आणि त्यांना मी नवा आत्मा आणि नवं जीवन देईन. आणि त्यानंतर माझ्या प्रिय बंधू भगिनो, हे लोक बदलतील, ते खऱ्या देवाकडे वळतील आणि त्यांना दुःख होईल. खरोखर देवाने पाहिलं की अशाची गरज आहे आणि म्हणून देवाने आपला नवी योजना आखून त्याप्रमाणे करण्याचं ठरवलं. प्रिय मित्रांनो, आज आपण पाहतो की शुभवर्तमानात देखील आपल्याला अशाच प्रकारचे एक चित्र दिसतं की हा जो धनी आहे त्याच्या पुत्राची लग्नाची मेजवानी आहे आणि त्या लग्नाच्या मेजवानीमध्ये हा धनी खूप आनंदी आहे म्हणून तो लोकांना आमंत्रण करतो, आपल्या लोकांना आमंत्रण करतो आणि सांगतो की अमुक दिवशी अमुक वेळेला तुम्ही सगळ्यांनी भोजनासाठी यायचं. आणि माझ्या प्रिय बंधूंनो, जेव्हा त्याने नोकर पाठवले तेव्हा त्या नोकरांनी मात्र ते लोकांकडे गेले, परंतु लोकांनी त्याला वाईट वर्तणूक दिली आणि विशेष करून त्यांचा स्वीकार केला नाही. काही काला परत पाठवलं, आम्हाला वेळ नाही, आणि काही काला इवन धरून मारहाण देखील केली.
परंतु माझ्या प्रिय बंधूंनो, जेव्हा ते परत गेले तेव्हा धनाने त्यांना सांगितलं, आता तुम्ही रस्त्यावरती जा आणि रस्त्यावरती जे लोक असतील त्यांना तुम्ही बोलवा आणि त्यांना आपण जेवण वाढू, कारण आपलं जेवण तयार आहे. आणि म्हणून ते गेले आणि जेव्हा त्यांनी पाहिलं की रस्त्यावरती लोक आहेत आणि ते लोक खरोखर भुकेलेले आहेत, त्यांनी त्यांना बोलावलेलं. मात्र जेव्हा त्यांना बोलावलं आणि लग्नाचा सोहळा सुरू झाला त्यावेळी त्यांना दिसून आलं की एक माणूस ज्याच्याकडे लग्नाचा पोशाख नव्हता मेजवानीचा, आणि म्हणून त्याला बाहेर काढण्यात आलं आणि बोलावलं. तेव्हा त्याला सांगण्यात आलं की तुझं स्थळ इकडे नाही, तू जा, आणि त्याला नेऊन तुरुंगात टाकलं. माझ्या प्रियबंधूंनो, ह्याचा अर्थ की ज्याच्याकडे लग्नाचा पोशाख नाही तो मनुष्य अपवित्र आहे, तो खरोखर परमेश्वराच्या सानिध्यात बसण्यासाठी तयार नाही आणि म्हणून त्याला तिथे स्थान नाही, हे आपण सगळ्यांनी लक्षात ठेवावं.